शिवराया मित्र मंडळाचा जनजागृतीचा नारा गणेशोत्सवात दिला ड्रग्ज मुक्त भारतचा नारा. शिवराया मित्र मंडळ नवी सांगवी साई चौक यांच्यातर्फे आज माजी नगरसेवक श्री अंबरनाथ कांबळे यांना गणपती बाप्पाच्या आरतीचा मान देण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्री रोहित सुनील भिसे, उपाध्यक्ष समीर उर्फ गिरीश भालेराव व सर्व कार्यकारिणी सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
चौकाच्या परिसरामध्ये आहे. इथे माझ्यासोबत अमरनाथ कांबळे हे माजी नगरसेवक आहेत. या ठिकाणी शिवराया मित्र मंडळाच्या ठिकाणी जे ड्रग मुक्त भारतचा जो संदेश आहे तो संदेश येथील गणरायाच्या भक्तांना त्यांनी आपल्या माध्यमातून नेमका हा कसा दिलेला आहे त्यांच्याच तोंडून आपण ते थोडे थोडक्यात ऐकूया. साहेब, आपण या ठिकाणी जो ड्रग्ज मुक्त भारतचा संदेश दिलेला आहे या गणेश भक्तांना आपण पुणेकरांना थोडक्यात काय संदेश देऊ इच्छिता?
मी प्रथम शिवराय मित्रमंडळाचं प्रथम स्वागत करतो. मला आज आरतीला बोलवलं त्याचबद्दल मी मंडळाचे अध्यक्ष सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज यांनी या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जे देखावा तयार केलेला आहे हे आपल्या शहराला किंवा आपल्या देशाला खरोखर हे ड्रग्समुक्त व्हायलाच पाहिजे. आणि आज या मंडळाचं एवढं सुंदर असा देखावा आहे. आजची अठरा वर्षाची पिढी, तरुण पिढीची हे सगळे व्यसनाच्या मागं लागलेले आहेत आणि हे मुक्त होण्यासाठी खरोखर आमच्या शिवराय मित्रमंडळाने तो चांगला असा देखावा सर्व मुलांना बघण्यासाठी ठेवलेला आहे आणि सर्व तरुण मुलांनी त्याचा संदेश घ्यायला पाहिजे. आणि मी परत एकदा माझ्या शिवराज मित्रमंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. तो देखावा खरंच तरुण मुलांनी पाहावा एवढेच मी मंडळातर्फे सर्वांना विनंती करतो. जय महाराष्ट्र.
नक्कीच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पुणेकरांनी सुद्धा या मंडळाचा देखावा पाहण्यासारखा आहे, जो खरंच याचून यातून नशामुक्त भारत, ड्रग्समुक्त भारत घडू शकेल. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad, Navi Sangvi, Sai Chowk.